नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे Rudra Academy Pune या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. तर पहा, नोंदणी व मुद्रांक विभाग भरतीचं शिपाई पदासाठीचं प्रवेशपत्र उपलब्ध झालेलं आहे. आजपासून तुम्ही ते डाउनलोड करू शकता. तर प्रवेशपत्र कशा पद्धतीने डाउनलोड करायचं, त्यासोबतच शेवटच्या दिवसात तुमचं नियोजन कसं असलं पाहिजे आणि तुम्हाला जर मार्क वाढवायचे असतील तर काय करावं याची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. तर पहा मित्रांनो, सर्वात प्रथम प्रवेशपत्र आपल्याला डाउनलोड करायचं आहे. हॉल तिकीट जे आहे ते आपल्याला डाउनलोड करायचं आहे. त्यासाठी तुमच्याकडे रजिस्ट्रेशन नंबर असणं आवश्यक आहे, म्हणजे जो तुमचा नोंदणी क्रमांक आहे तो आवश्यक आहे, कारण की त्याच्याचवरून तुम्ही तुमचं प्रवेशपत्र हे डाउनलोड करू शकता. सर्वात प्रथम इथे तुम्हाला भाषा निवडायची आहे, कशाची, हॉल तिकीटची. म्हणजे हॉल तिकीटवर जी आपली माहिती असते की सोबत काय आणायचं, किती वाजता उपस्थित राहायचं, ज्या काही इन्स्ट्रक्शन किंवा माहिती आपल्याला दिलेली असते परीक्षेसंदर्भात सूचना दिलेल्या असतात, त्या सूचना जर तुम्हाला मराठीमध्ये हव्या असतील तर इथे तुम्ही लँग्वेज निवडू शकता किंवा इंग्रजीमध्ये हव्या असतील तर तशा पद्धतीने तुम्ही इंग्रजी सुद्धा निवडू शकता. दुसरं महत्त्वाचं म्हणजे काय, आपल्याला लागणार आहे रजिस्ट्रेशन नंबर. तर रजिस्ट्रेशन नंबर कुठे मिळेल, एक तर मिळेल तो तुम्हाला तुमच्या ईमेलवर. जर तुमचा ईमेल असेल तर त्यावर तुम्ही ईमेलवरून तो नंबर काढू शकता आणि जर तो तुम्ही विसरला असाल तर फॉरवर्ड पासवर्डचा इथे पर्याय उपलब्ध आहे, त्याचा वापर करून तुम्ही तो पुन्हा पासवर्ड जो आहे तो आपला रिसेट करू शकता आणि नंबर सुद्धा मिळवू शकता. दुसरं असं की अगोदर आपला रजिस्ट्रेशन नंबर टाकल्याच्या नंतर आपल्याला टाकायची आहे date of birth. Date of birth कोणत्या फॉर्मॅटमध्ये टाकायची आहे, तर अगोदर टाकायची आहे डेट, त्यानंतर आपल्याला द्यायचा आहे डॅश, नंतर टाकायचं आपल्याला मंथ आणि नंतर पुन्हा डॅश द्यायचा आहे आणि शेवटी टाकायचं आहे इयरचे दोन लास्ट डिजिट. म्हणजे तुमचा जन्म जर दोन हजार चार मध्ये झालेला असेल तर शून्य चार, तुमचा जन्म जर एकोणावीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये झालेला असेल तर फक्त अठ्ठ्याण्णव, तुमचा जन्म जर दोन हजार मध्ये झालेला असेल तर डबल झिरो. अशा पद्धतीने जे आपलं जन्म वर्ष आहे त्याचे शेवटचे दोन अंक, तारीख जी आहे आपली जन्मतारीख ती सुरुवातीचे दोन अंक, त्यानंतर मधात टाकायचा आहे आपल्याला महिना. याप्रमाणे तुम्ही तुमचं हॉल तिकीट डाउनलोड करू शकता. आता हॉल तिकीटमध्ये आणखी काही जर अडचण येत असली तर हेल्प डेस्कवर त्यांचा नंबर सुद्धा आहे, त्यावर तुम्ही कॉल करू शकता. पण हॉल तिकीट डाउनलोड करण्यात कसलीही अडचण नाही. अडचण आहे ती म्हणजे सेंटर मिळण्याच्या बाबतीत. बऱ्याच विद्यार्थ्यांचं म्हणणं आहे की आम्हाला दूर दूर सेंटर मिळाले, तर पहा मित्रांनो, जे तुम्हाला सेंटर मिळालं त्यामध्ये आता बदल करणं शक्य नाही, म्हणून तुम्हाला परीक्षा जर द्यायची असेल तर तिथे प्रत्यक्षात जाऊनच परीक्षाही द्यावं लागेल. सेंटर बदलण्यासंदर्भात आपण कुठलाही अर्ज किंवा मागणी करू शकत नाही. ते पूर्णतः त्यांनी अगोदर स्पष्ट केलेलं आहे की वेळेवर केंद्र बदलता येणार नाही. एकदा परीक्षा केंद्र मिळालं की तुम्हाला ते फायनल होऊन जाईल आणि तिथेच जाऊन पेपर द्यावा लागेल. आता हे झालं परीक्षेसंदर्भात हॉल तिकीट डाउनलोड करण्याच्या बाबतीत. त्यानंतर पहा मित्रांनो, तुम्हाला जर मार्क वाढवायचे असतील तर ते कशा पद्धतीने वाढतील. सध्या पेपर आपला जवळ आलेला आहे, तुमचा अभ्यास हा तुम्ही अगोदरच बऱ्यापैकी केलेला असेल, पण नेमकं आपले मार्क कसे वाढतील? एक रिव्हिजन सर्वात महत्त्वाचं आहे रिव्हिजन, आणि दुसरं म्हणजे टेस्ट सिरीज. टेस्ट सिरीजने तुम्हाला काय कळेल की तुमचा स्कोर किती आहे किंवा तुमचा वीक पॉईंट कोणता आणि तुमचे कोणते टॉपिक्स आहेत जे रिव्हिजन करणं गरजेचं आहे. सर्वात मस्ट आहे रिव्हिजन, आणि रिव्हिजन कोणत्या टॉपिकची करावी यासाठी आवश्यक आहे टेस्ट. तर इथे आपण रुद्र अकॅडमीने रुद्र अकॅडमीच्या ॲपवर टेस्ट लॉन्च केलेली आहे, ज्याची ओरिजिनल किंमत ही एकशे नव्याण्णव रुपये आहे, पण सध्या मात्र डिस्काउंटमध्ये तुम्हाला एकशे एकोणपन्नास रुपयात म्हणजे वन फोर्टी नाईन मध्ये टेस्ट सिरीज उपलब्ध करून दिलेली दिसते.
सराव पेपरची ही बॅच आहे, यासाठी तुम्ही ऍडमिशन घेऊ शकता. शिपाई पदासाठी ही संपूर्ण असणार आहे. यामध्ये तुमचा इंग्रजी, मराठी, सामान्य ज्ञान, गणित व बुद्धिमत्ता असा जो काही ॲक्च्युअल पेपरचा पॅटर्न राहणार आहे त्याच पद्धतीने इथे मॉक टेस्ट होईल. इथे जर आपण पाहिलं तर गट ड शिपाई भरतीसाठीचे संपूर्ण पेपर असणार आहे. ऑनलाईन पद्धतीने हे सर्व पेपर होतील आणि पेपर कुठे होणार आहे? ॲपवर. रुद्र अकॅडमीचं जे ॲप आहे ज्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल, तिथून तुम्ही ॲप डाउनलोड करू शकता आणि या टेस्टचा ॲक्सेस मिळू शकता. यामध्ये आपल्याला काय काय गोष्टी मिळणार आहे? एक, ऑनलाईन स्वरूपात पेपर राहतील. दुसरं, नवीन अभ्यासक्रमावर आधारित सर्व प्रश्न असणार आहेत. तिसरं म्हणजे काय, पंधरा प्रश्नपत्रिकांचा यामध्ये समावेश असेल. मागील झालेल्या प्रश्नपत्रिका यामध्ये आहेत आणि वैयक्तिक मार्गदर्शन सुद्धा मिळणार आहे. जर तुम्हाला काहीही अडचण आली तर तुम्ही खालील नंबरवर सुद्धा संपर्क साधू शकता. आणि ही जर बॅच किंवा या टेस्ट सिरीजला तुम्हाला ऍडमिशन घ्यायची असेल सराव पेपर बॅचला तर आपल्या ॲपवर जावं लागेल रुद्र अकॅडमीच्या, ज्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल, किंवा प्ले स्टोअरवर तुम्ही Rudra Academy Pune असं जरी सर्च केलं तरी तुम्हाला ॲप मिळून जाईल. ॲपमधून तुम्ही या टेस्टचा ॲक्सेस घेऊ शकता आणि त्याचा लाभ घेऊ शकता. नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल आणि तुमचे कोणते टॉपिक करायचे राहिले किंवा कोणत्या टॉपिकला रिव्हिजन द्यावी आणि तुमचा स्कोर किती येतो हे तुम्हाला याच्यावरून कळेल. आणखी एक महत्त्वाची बाब अशी की यामध्ये रँकिंग सुद्धा तुम्ही चेक करू शकता. इतर जे विद्यार्थी आहेत त्यांच्यासोबत तुलना करून तुमचा रँक सध्या किती येतोय त्याची कल्पना तुम्हाला या टेस्टच्या माध्यमातून माध्यमातून मिळणार आहे. तर पहा मित्रांनो, सध्या ऑफर सुरू आहे, तुम्ही या टेस्टचा लाभ घेऊ शकता आणि परीक्षेसाठी चांगल्या पद्धतीने तिथे उपस्थित राहू शकता. तर आज आपण हॉल तिकीट जे तुमचं आलं त्याबाबतची अपडेट पाहिली, त्यासोबतच टेस्ट सिरीज तुम्ही कशा पद्धतीने घेऊ शकता त्याची सुद्धा माहिती पाहिली. याच्याबद्दल तुमचे काही प्रश्न असतील, हॉल तिकीटबाबत तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही ते बिनधास्तपणे कमेंट सेक्शनमध्ये मेन्शन करू शकता. जे काही तुमचे टॉपिक अगोदर झालेले आहे त्याला तुम्ही रिव्हिजन द्या. नवीन टॉपिक जो आहे जीकेचा सोडून बाकी मराठी, इंग्रजी व्याकरण किंवा गणित बुद्धिमत्ता याला तुम्ही वारंवार रिव्हिजन दिली तर ते तुमच्या फायद्याचं ठरू शकतं. राहिला प्रश्न जीकेचा, तर जीकेमध्ये करंट अफेअर किंवा सामान्य ज्ञान आणि त्यासोबतच विभागाची विशेष माहिती हे तुम्ही घेऊन जाऊ शकता.